एकदम असं मस्त आणि सुटसुटीत असा भात झालेला आहे. वास तरी एकदम मस्त येतोय, पाहू शकता छान असा भात झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी मधुरा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत छान असा मसाले भात. तर मी फर्स्ट टाइमच करते. आम्ही गावाला एकदा केलेला, त्याचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, तेव्हा श्रद्धा दीदीने केलेला, मस्त झालेला, तेव्हा सगळ्यांना आवडलेला. आम्ही आमच्या शेतात केलेला गोट्याकडे, तेव्हा भुईमुगाच्या शेंगा काढायच्या चाललेला छान अशा. तर आता आपण गॅस चालू. हे काही खडे मसाले आहेत, यात तमालपत्र, चक्री फूल आहे, परत इथे लवंग आहे, काळी मिरी आहे आणि दालचिनी आहेत. हे आपले खडे मसाले. आणि आता इथे यात आहे आलं लसणाची पेस्ट. इथे आहेत आपले सर्व गरम मसाले जे की आपल्या सर्वांच्या घरी असतात. हे इथे आहे पावटा, वाटाणे, ते आपण हे घेतले बटाटा कापून पाण्यात ठेवले त्याला. परत इथे पण तांदूळ आपले छान असे धुवून घेतलेले आहेत. इथे आहेत कांदा, तुम्ही मोठाही घेऊ शकता किंवा असा बारीकही घेऊ शकता तुमच्यानुसार आहे. परत टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, गाजर आहे आणि मिरच्यांचे असे दोन तुकडे केलेले आहेत. तर आता आपला मित्रांनो छान असं आपलं पातेलं गरम झालेलं आहे. आता यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. आता आपण याला थोडं कडून देऊया. तर आता ते कसं कळणार आहे, आता आपण हे थोडंसं मोहरी मोहरी टाकून बघायचं. जर तडतडायला लागली तर ठीक, म्हणजे नाहीतर अजून तेल कडलेलं आपलं नाही आहे असं समजून घ्यायचं. तर असं आपलं तेल कडून झालेलं आहे. आता आपण यात थोडी मोहरी टाकून घेऊया. उडते. आता यात आपण आपले सर्व खडे मसाले टाकून घेऊया, एक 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 हळू. आता कांदा टाकूया. तर आपण टाकून घेऊया कांदा त्यात, छान असा हलवायचा.
मित्रांनो, कांदा आपला छान असा लाल झालेला आहे. आता यात आपण टोमॅटो टाकून घेऊया. आपला टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. तर त्यात आपण हे आपल्या दोन भाग केलेल्या मिरच्या टाकून घेऊया. आता यात आपण मसाल्यासाठी थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे गाजर आपलं सगळं. तर आता आपण यात आपला वाटाणा टाकून घेऊया. ते सगळं मिक्स करायचं छान असं. काय आपले पावटे छान असं तेलात ह्यांना मिक्स करून घ्यायचं मस्त आहे. आता बटाटे टाकायचे. तर आपण हे तर आपण यात आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. यात आलं लसणाची पेस्ट टाकायला हलवून घेऊया. तर यात आपण आपल्या तर मित्रांनो, भाज्या छान अशा तेलात परतून घेतलेल्या आहेत, मी पाहू शकता. तर यात आता आपण आपले सर्व मसाले टाकायचे, तुमच्या आवडीनुसारही तुम्ही टाकू शकता. तर इथे सर्वात पहिलं मी टाकत आहे गरम मसाला. तुम्ही हे सर्व मसाले तेलातही टाकू शकता किंवा असं वरतूनही टाकू शकता. आता धना पावडर, आता ग आपला लाल तिखट आणि हळद. आता हे आता छान आणि आपला काळा मसाला घरचा, काळी चटणी छान अशी, ती स्वतः माझी आजी मग बनवते. आता थोडीशी गरज आता. तर आता बघा मसाले छान असे यात गेले.
तर मित्रांनो, तर छान असे आपले मसाले आणि आपले भाजीपाला मस्त असे झालेले आहेत परतून. तर आता आपण यात पाणी टाकायचं. काही तर पाहिजे असेल तर आपण पहिला पाणी टाकायचं आणि मग तांदूळ टाकायचं. पाणी उकळून मग तांदूळ टाकायचं. तर आता मी सर्वात पहिले पाणीच टाकते यात. एक तांब्या पाणी घ्यायचं, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण छान अशी उकळी मारलेली आहे. तर आता आपण त्यात तांदूळ टाकून घेऊया आपले. याने थोडं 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 हळू सगळं. तर आता आपण याला मिक्स करून घेऊया, हलवूया. आणि आता आपण याच्यावरती झाकण घेऊया. याला आपण झाकून ठेवलेलं आहे. तर आता आपला भात शिजल्यावरती पाहूया की आपला भात कसा झाला. तर मित्रांनो, आपला छान असा भात रेडी झालेला आहे. पाहू शकता एकदम मस्त असा सुगंध येतोय. आणि मी वरतून कोथिंबीरही टाकलेली, एकदम मस्त असा. तर आता पहा, वा, हे पहा, एकदम मस्त असं झालेलं आहे भात. एकदम असा मस्त आणि सुटसुटीत भात, एकदम असा मस्त आणि सुटसुटीत असा भात झालेला आहे. वास तरी एकदम मस्त येतोय, पाहू शकता छान असा भात झालेला आहे. तर मित्रांनो, आपला भात असा छान सुटसुटीत झालेला आहे. तर आता आपण सर्व करूया. एकदम गरम आहे, गरम गरम छान असा खायचा. बाहेर पाऊसही मस्त पडतोय, रिमझिम रिमझिम, त्यात गरम गरम भात. तर इथं माझ्या मम्मीने रात्री दही लावलंय, तर कसं लागलंय सांगा कमेंट्समध्ये. तर आता आपण हे एका साईडला घेऊया.
आता आपण टेस्ट करून बघूया की आपला भात कसा झालाय. वास तर एकदम छान येतोय आणि गरम गरम आहे मस्त असा. तुम्ही हे लोणच्यासोबतही खाऊ शकता, दहीसोबत किंवा तुम्हाला जे आवडेल त्यासोबतही खाऊ शकता भात. तर मी दहीसोबत खाते. मीठ वगैरे सगळं एकदम बरोबर आहे. तर तुम्हीही माझ्या पद्धतीसारखा भात करून बघा आणि कसा झाला झालेला तो ते कमेंट्समध्ये मला सांगा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.